नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
पालघरमध्ये आज मोठ्या उत्साहात हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. 14 ऑगस्ट 1942 रोजी चले जाव आंदोलनाच्या दरम्यान इंग्रज सैन्याने पालघर येथे क्रांतिकारकांवर गोळीबार केला होता. या गोळीबारात गोविंद गणेश ठाकूर, काशीनाथ पागधरे, रामप्रसाद भीमाशंकर तिवारी, रामचंद्र महादेव चुरी आणि सकूर गोविंद मोरे या 5 स्वातंत्र्य सैनिकांनी हुतात्मा पत्करले. या बलिदानाच्या स्मृत्यार्थ आज हुतात्मा स्तंभापाशी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना आदरांजली वाहिली. या दिवशी पालघर शहरातील सर्व बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या होत्या. हुतात्मा चौकात झालेल्या कार्यक्रमात खासदार हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, माजी आमदार श्रीनिवास वनगा, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, तहसीलदार रमेश हेंगडे, विविध विभागाचे अधिकारी, हुतात्म्याचे नातेवाईक, नागरिक आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गोळीबारात अनेक जण जखमी झाले. स्वातंत्र्य लढ्यात पालघर तालुक्यातील अनेक नेत्यांनी आणि तरुणांनी तुरुंगवास भोगला आहे. धन्य ते स्वातंत्र्य सैनिक. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 1950 साली प्रतिवर्षी आपण या पवित्र ठिकाणी या स्वातंत्र्य समरात वीरगती प्राप्त झालेल्या पालघरमधील हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी येतो. भारतीय स्वातंत्र्य लढा प्रदीर्घ काळ चाललेला दैदिप्यमान आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. अनेकांच्या हौतात्म्याचा पाच वीरांनी दाखविलेल्या अतुलनीय शौर्याची गाथा थोडक्यात.